धुळे तालुक्यातील खलाने येथील ग्रामदैवत सतीदेवी यात्रा कोरोना काळात खंडित झाली होती. गेल्या 7-8 वर्षापासून खंडित झालेली यात्रोत्सव पुन्हा माजी सरपंच तथा दक्ष पोलीस टाइमचे संस्थापक विजय टाटिया यांच्या पुढाकाराने तसेच गावकऱ्यांच्या सहकार्याने खंडित झालेला यात्रोत्सव पुन्हा सुरू करण्यात आला आहे. आज दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी भव्यदिव्य कुस्त्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात 12 बैलगाडी, तगतराव तमाशे, विविध भरगतचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच परिसरासह तालुका जिल्ह्यातील मल्ल पैलवानांसहित भव्य कुस्त्यांची दंगल संपन्न झाली. या प्रसंगी धुळे माजी महापौर भगवान बापूजी करनकाड, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले, भाजपा प्रदेश प्रवक्ता संजय शर्मा, कुवोबा समिती सभापती नारायण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे रणजितराजे भोसले, माजी सरपंच नेवाडे RR Patil, माजी सरपंच खलाने विजय टाटिया आदींची प्रमुख उपस्थिती होती. बहुसंख्य मल्लपटूंनी कुस्तीत सहभागी झाले होते. सेवाडेची महिला कुस्तीगीर अनिता मालचे हिने सहभाग नोंदवत विजयी ठरल्या. विविध खेळणी पालखीसह मिठाई दुकाने थाटली होती. 3 दिवस रेलचेल कार्यक्रम संपन्न झाल्याने खलाने गावासह परिसरातील भक्त भाविकांनी लाभ घेतला. यापुढेही खंडित झालेला यात्रा उत्सव यापुढे सुरू राहणार असल्याचे आयोजक विजय टाटिया यांनी सांगितले. यात्रा उत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी विजय टाटिया, खलाने सरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, यात्रा कमिटी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थही यांनी सहभाग नोंदविला आहे.
यार, कुठे घुसतात साले?
मैदानामध्ये जागा मोकळी करावी.
पुरत आहे ना भाऊ म्हणा.
Hello, hello, hello.
मी विजय टाटिया. गेल्या 70 ते 75 वर्षापासून आई सतीदेवीची यात्रा इथं पारंपरिक नुसार भरत होती. काही कारणास्तव गेल्या 6-7 वर्षापासून यात्रा बंद झाली. त्याच्यात काही करोना काळ होता, काही आपसात वादविवाद होते, त्याच्यामुळे यात्रा बंद होती. आता हे पहिलंच वर्ष नवीन शुभारंभ आम्ही केलेलं आहे. त्यानिमित्ताने 12 गाडा, बैलगाड्यांच्या कुस्त्या, आपल्या यात्रा, तमाशे, बरं. आणि आता आज शेवटचा दिवस कुस्त्यांचा होता. तो कुस्त्यांचा बी धुळ्याचे माजी प्रथम महापौर भगवान बापूजी करंगाड, सतीश तात्या माले, संजय शर्मा, आमचे झेडपी गटाचे पंकजदादा कदम, अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साहात पार पडला. आणि आमची यात्रा, सर्व गाव आमचं एकजूट असल्यामुळे आमची यात्रा पण अत्यंत कोणाला गालबोट न लागता, तमाशे तीन तीन तमाशे असून सुद्धा कुठल्याच प्रकारचं गालबोट न लागता शांतचित्तेत पार पडली. अशी शांतचित्तेत पुन्हा सर्वांच्या गावाच्या सहकार्याने पार पडावी हीच परमेश्वराकडे, आई सतीदेवीकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. शर्ताचं या हे होतं, म्हणजे बैलांची शर्त होती, शर्त पूर्ण दिवसभर शर्त चालली. मोठ्या प्रमाणात शर्तीमध्ये लोक सहभागी झाले होते. तसेच आता संध्याकाळी 12 गाड्याची शर्त आहे. बरं, तमाशा मंडळ 3 दिवसापासून चालू आहे. यात्रेमध्ये पूर्ण परिसराचे लोक इथं मोठ्या प्रमाणात येतात. काही काळा प्रसिद्धीच्या माध्यमातून पैलवान कमी होऊ शकले, पण ते पुढे भविष्यात जास्त येतील असा आमचा प्रयत्न असेल. काही गोष्टी आमच्याकडनं कमी पडल्या पहिली वर्ष असल्यामुळे, पण पुढे आणखी जास्त यात्रेला चांगलं मोठं स्वरूप होईल, कारण की पारंपरिक यात्रा आहे आणि लोकांच्या श्रद्धेची यात्रा आहे. याच्यावर श्रद्धेची यात्रा असल्यामुळे लोक सर्व येतात आणि सर्वांच्या आशीर्वादाने यात्रा सुद्धा एकदम चांगली पार पडते.